हां,
नंतर नंतर या तुम्ही.
सुरू झालं की सांगा.
करू का सुरू?
हो.
रेकॉर्डिंग करू सुरू?
हो. तिथं दिसतंय का बघ फक्त त्या स्क्रीनवर. मागे जा ना असं.
हो, दिसतंय.
कोण दिसतंय?
दोघंही दिसत आहेत ना फ्रेममध्ये.
हां हां हां.
हो.
सुरू केलं?
हां, आता करते.
नमस्कार. नमस्कार, मी Prasenjit Gawali, MA Mass Communication and Journalism first year, वर्ष 2024-25चा विद्यार्थी. आणि मी आज मुलाखत घेणार आहे एका नामांकित व्यक्तीची आणि हा माझ्या सिलेबसच्या प्रॅक्टिकलचा भाग आहे. तर एका नामांकित व्यक्तीबरोबर आपण ही मुलाखत सुरू करू. तर माझ्यासोबत आहेत माझे वडील डॉ.पी.ए. गवळी, डॉक्टर पापा आबा गवळी. नमस्कार. तर आपण ही मुलाखत सुरू करू. तर सर्वात पहिले आपलं परिचय द्या की आपण कुठून आहात. जोरात बोला.
माझं जन्मगाव कोल्हापूर जिल्ह्यामधलं माणगाव म्हणून आहे. ते माझं जन्मगाव यासाठी प्रसिद्ध आहे की तिथं 21-22 मार्च 1920 रोजी राजर्षी शाहू महाराजांच्या अध्यक्षतेखाली अस्पृश्यांची एक परिषद झाली होती आणि त्या परिषदेचे प्रमुख जे होते, ज्यांचा सत्कार करणार होते, ते होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. शाहू महाराजांनी त्यांचा सत्कार सार्वजनिक ठिकाणी यासाठी ठेवलेला होता की अस्पृश्य समाजामधला एक व्यक्ती इतक्या उच्च पदव्या घेऊ शकतो हे त्यांना समाजाला दाखवायचं होतं. आणि ही परिषद नियोजन करणे, या परिषदेचं नियोजन करण्यासाठी जी समिती नेमली होती त्या समितीमधल्या एका समितीचे माझे वडील हे अध्यक्ष होते. असं हे गाव, त्या गावामध्येच माझं चौथीपर्यंतचं शिक्षण जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये झालं.
नंतर मी माझ्या मोठ्या भावाबरोबर कोल्हापूरला आलो आणि कोल्हापूरमध्ये माझ्या कॉलेजचं शिक्षण झालं.
ओके, ठीक आहे. तर कुठल्या कॉलेजमध्ये होता तुम्ही?
मी गोखले कॉलेजमध्ये होतो
कुठलं शहर?
कोल्हापूर शहरामध्ये.
मग गोखले कॉलेज कोल्हापूरमधनं आपण कुठलं शिक्षण घेतलं?
मी BAची पदवी प्राप्त केली तिथून इतिहास विषयामध्ये, BA honours.
ओके. त्याच्यानंतर पुढचं शिक्षण काय घेतलं तुम्ही आणि कुठून घेतलं?
मी पुढचं शिक्षण MAसाठी शिवाजी विद्यापीठ कोल्हापूरमध्ये गेलो. तिथं मी ते MAची इतिहासामधली पदवी प्राप्त केली.
ओके. आणि मग MA केल्यानंतर आपण PhD विद्यापीठात होता म्हणजे PhD असाल होताच तुम्ही, मलाही माहिती आहे. मग तुम्हाला PhD कोणाखाली केली आणि काय विषय होता PhDचा?
मी त्यावेळचे आमचे इतिहास विभागाचे प्रमुख डॉक्टर BR Kamble यांच्या मार्गदर्शनाखाली Society and Social Disabilities Under the Peshwas हा माझा PhDसाठी विषय होता आणि 4 वर्षाच्या संशोधनानंतर 1980मध्ये मला PhD पदवी शिवाजी विद्यापीठाने प्रदान केली.
ओके. मग सुरुवातीला आपण कुठं कुठं नोकरी केली आणि कुठं कुठं नोकरी लागली तुम्हाला? का थेट विद्यापीठातच लागला?
माझी नोकरी म्हणायचं झालं तर माझ्या आयुष्याच्या नोकरीची सुरुवात ही मराठवाडा विद्यापीठ तत्कालीन आणि आताचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठात लेक्चरर म्हणून इतिहास विभागामध्ये मी एप्रिल 1980मध्ये जॉईन झालो.
ओके. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठामध्ये आपण 1980ला ॲज अ लेक्चरर किंवा असिस्टंट प्रोफेसर म्हणून लागला. मग त्याच्यानंतर तिथं काय काय भूमिका बजावली तुम्ही?
तर अकॅडमिकली मी लेक्चररनंतर काही वर्षानंतर रीडर म्हणजे आत्ताचा असोसिएट प्रोफेसर आणि नंतर मी 1995मध्ये प्रोफेसर झालो, त्या विभागाचा विभाग प्रमुख झालो आणि विभाग प्रमुख म्हणून मी जवळजवळ 4 वेळा विभाग प्रमुखपद भूषवलेलं आहे.
ओके. तर आपण MAच्या विद्यार्थ्यांना शिकवत होता है ना?
मी MA, MPhil या विद्यार्थ्यांना शिकवत होतो. त्यापैकी MPhilसाठी मी मार्गदर्शन केलं. माझ्या मार्गदर्शनाखाली MPhilचे 21 विद्यार्थी हे 21 नाही 39 विद्यार्थ्यांनी आपलं डेझर्टेशन सबमिट करून पदवी प्राप्त केली आणि PhDसाठी 20 विद्यार्थी हे माझ्या मार्गदर्शनाखाली PhD झालेले आहेत. आज ते मराठवाड्यातल्या वेगवेगळ्या कॉलेजेसमध्ये प्राध्यापक म्हणून कार्यरत आहेत.
ओके. आता शेवटचा प्रश्न की आपण प्राध्यापक असताना इतिहास शिकवत होता, मार्गदर्शन केलं, अध्यापन केलं, अध्ययन केलं आणि आपण लिखाण केलेलं, तर किती पुस्तकं लिहिलेली आहेत आणि सध्या कुठलं पुस्तक आपण लिहिताय का किंवा लेखन करताय का?
मी माझं पहिलं जे संशोधन इंग्रजीमध्ये PhDसाठी केलं ते 1988मध्ये दिल्लीचं जे नॅशनल पब्लिशिंग हाऊस आहे दिल्लीमध्ये, त्यांनी ते पुस्तक प्रकाशित केलं. पण मी इंग्रजी पुस्तक प्रकाशित झालं म्हणून थांबलो नाही, कारण पेशवाईतली जातीव्यवस्था आणि सामाजिक बंधनं याच्यावर मी जे संशोधन केलं होतं त्याच्यासाठी वापरलेली जी कागदपत्र होती जी मराठीमध्ये प्रकाशित केलेली होती, तर हा इतिहास मराठीमध्ये महाराष्ट्राच्या पेशवाई कालखंडाचा आला पाहिजे असं वाटलं मला. म्हणून मग मी पेशवेकालीन गुलामगिरी आणि अस्पृश्यता हे 1981 साली मराठीमध्ये संदर्भ ग्रंथ प्रकाशित केला आणि सुदैवानं त्या ग्रंथाला 1982-83मध्ये महाराष्ट्र शासनाचं उत्कृष्ट साहित्य पुरस्कार मिळाला. त्याच्यानंतर मी पेशवेकालीन समाज व जातीय संघर्ष, पेशवेकालीन समाजव्यवस्था, पेशवेकालीन महाराष्ट्र, पेशवाई, मराठ्यांचा इतिहास, युरोपचा इतिहास, त्यानंतर अंतप्रेरणा, त्यानंतर पेशवाई नावाचा एक संग्रह आणि आत्ता पेशवेकालीन महाराष्ट्राची दुसरी आवृत्ती आणि सध्या माझ्या जे प्रकाशनाच्या वाटेवर पुस्तक आहे ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि मराठ्यांचा इतिहास आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी धर्मांतर का केलं याविषयीचे हे दोन ग्रंथ सध्या प्रकाशकाकडं प्रकाशनासाठी दिलेले आहेत आणि ते लवकरच ते प्रकाशित होतील. याच्यानंतर माझ्याकडे जे प्रोजेक्ट आहे ते प्रोजेक्ट म्हणजे मला जातक कथा ज्या आहेत त्यातल्या निवडक जातक कथा ह्या मराठी भाषेमध्ये रूपांतरित करायच्या आहेत आणि त्या सध्या त्या प्रोजेक्टवर माझं काम चालू आहे.
Okay, thank you. तर ह्या मुलाखती दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार.
धन्यवाद. नमस्कार.
थांबा थांबा.